हाय गाईज, सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि इथं मी आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे साईची सर्व खेळणी दाखवणार आहे. म्हणजे त्याला छोटी मोठी घेतलेली, त्याने तोडलेली सगळी खेळणी दाखवणार आहे. मग आज मी उठलोय, फ्रेश झालेलो आहे मस्तपैकी आणि चला तर मग आपण बघूया साईची खेळणी. मित्रांनो, या छोट्याशा जागेमध्ये इथं तिची ठेवलेली सगळी खेळ-, खेळणी आहेत आणि बऱ्याच म्हणजे काही तोडलेले आहेत बघा, इथं मुंडकं पडलेलं आहे ह्या, अ, खेळण्याचं हे तोडून टाकलेलं आहे पूर्ण बाहुली आणि छोटंसं लहान बाळ होतं. मग काही खेळणी त्यांनी ठेव-, व्यवस्थित ठेवलेलंच नाहीये. आता तुम्ही बघाल तर इथं तिथं गाडी पण आहे आणि त्याचबरोबर घोडा पण तुम्हाला इथं दिसेल, गाडी आणि घोडा. आणि त्यानंतर इथं मी आहे, अ, खुर्ची आणि ही गाडी आम्ही फर्स्ट एकदम पहिल्यांदा घेतली ती ही, अ, मंकी राईड ऑन अशी गाडी आहे, ही गाडी आम्ही घेतली. बघा तुम्हाला इथं थार दिसत असेल, दोन थार आहेत आणि त्याचबरोबर इथं टेडी आहे आणि इथं मेंढी, अशा सगळ्या गाड्या मी इथं पण ठेवलेल्या आहेत. म्हणजे ह्या सगळ्या तुम्हाला मी गाड्या आज दाखवतो. मित्रांनो, याला किती पण खेळणी आणा, हा ठेवतच नाही व्यवस्थित, म्हणजे तोडणार फोडणार. बघा आता कालच याच्या आजीनं हे खेळणं आणलंय, कुत्रा आहे, ते डॉगी आहे छानपैकी, अं, आणि आता तो त्याच्याबरोबर मस्तपैकी खेळतोय. साई हे घे, हे घे, हे घे, नको म्हणला आणि गेला. बघा गाईज, इथं ओळीनं साईची खेळणी ठेवलेली आहेत. पहिला बघा, आम्ही पहिल्या स्टार्टिंगला सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही आम्ही गाडी घेतलेली. त्यानंतर त्याला बर्थडे मध्ये एक गिफ्ट आलते, त्याच्या आजीकडून आलतं आणि ही पण त्याच्या मामानं हे गिफ्ट दिलतं, त्याचबरोबर हे त्याच्या आजीने गिफ्ट दिलतं. हे सर्व गाड्यांचं मी तुम्हाला आता इथं दाखवतो एक एक करून की कसल्या प्रकारच्या गाड्या आहेत. पण एवढं मात्र खरं आहे बघा, हे बाळ आहे ना, हे बाळ हो का, हे हे अजिबात इथं त्याने व्यवस्थित ठेवलं नाही, आपटून तोडून टाकलं. आणि अशा प्रकारचं त्याची खेळणी आहेत. बघा मित्रांनो, ही त्याची थार, सगळ्यात आवडती थार, ही बघा थार गाडी आहे त्याची सगळ्यात आवडती. आणि दुसरी ही मिलिटरी गाडी होती, त्याने सगळी तोडून टाकली. आणि हे त्याच्या पंजा आज्यानं घोडा घेतला घेतलेला, इथं मध्ये लाईट लागत होती, हे पूर्ण तोडून टाकलेले आहे. अशा प्रकारचं त्याचं कलेक्शन आहे, अजून पण वाढेल ह्याच्यामध्ये. मित्रांनो हा बघा, ह्याच्या काकांनी, अं, बाळूमामाला गेल्यानंतर हा मेंढा आणलेला. ओके, आणि आता मी हे सगळं इथं ठेवलंय आणि इथं जेवायला लागला ह्यो, इथं जेवायला लागलाय, ह्याची मम्मी याला जेवण चारायला लागल्या, पण ह्यो दंगा करायला लागला, याला खाली यायचं आहे, एक्साइटेड पण आणि बघायचं आहे सगळं. हे बघा, हे त्याचं टोटली कलेक्शन आहे. हे बघा कलेक्शन मित्रांनो, ह्या गाड्या किती छान आहेत बघा ना सगळ्या. आमच्या वेळी अजिबात असलं नव्हतं. हा टेडी पण बघा, टेडी किती चांगला आहे. आणि मी खाली इथे व्हिडिओ बनवतोय आणि तो रडायला लागलाय तिथे.
हा? ए, तुला खेळणी बघायची आहेत सगळी? बघायची आहेत? एवढा छोटा आहे आणि याला आता सगळी खेळणी बघायची आहेत आणि त्याला कसं हे सगळं ठेवलेलं बघायचं आहे. हे सगळं आपण ठेवलंय की नाही हे साईला बघायचं आहे. तुला खेळणी बघायची आहेत का? होय म्हणते. आता मित्रांनो आम्ही दररोज ह्या कधी हा घोडा घेतो, कधी तो गाडी घेतो, ह्या सगळ्यांचा तो मनसोक्त आनंद घेतो. आमच्या वेळी असली खेळणी नव्हती. पण तो मी इथं खाली खेळणी दाखवत आहे आणि साहेब खाय जेवण खायला लागलाय. अशू काय खातोय ह्यो?
दूध चपाती खायला.
बघा दूध चपाती खातोय इथं साई आणि त्याला सगळी ही खेळणी बघायची आहेत. म्हणजे ही ठेवलेली खेळणी जी आहेत ना ही सगळी त्याला खेळणी बघायची आहेत. मित्रांनो ह्या सगळ्या खेळण्यापैकी त्याला सगळ्यात आवडतं खेळणं जे आहे तेच मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर मित्रांनो बघा, सगळ्यात आवडतं खेळणं आहे ते म्हणजे घोडा. घोडा आणल्यानंतर इतका एक्सायटेड होतो आणि याच्यावर बसतो, त्याचे पाय देखील पोचत नाही आहेत, पण तो घोड्यावर बसण्याचा प्रयत्न करतो. हा बघा घोडा सगळ्यात फेवरेट. आणि ह्या सगळ्यात खेळण्यापैकी मला आवडणारं स्पेशल खेळणं तुम्हाला सांगतो. सगळ्यात स्पेशल खेळणं आहे ही थार. मला ही थार खूप खूप आवडते, कारण याचं फिनिशिंगच एवढं भारी आहे आणि एवढी सुंदर ही कार आहे. मी शक्यतो त्याला खेळायला देत नाही, कारण त्याला जर दिली तर या मिलिटरी कार सारखी त्याची हालत होईल, सगळं तोडून टाकेल. आणि मित्रांनो अजून एक त्याला जास्त आवडतो म्हणजे हा पिवळ्या कलरचा टेडी. हा त्याला खूप खूप आवडतो मित्रांनो, खरंच सांगतोय, भरपूर आवडतो. कालच रात्री त्याच्या आजीनं हे जे बघा, हे कुत्र, हे डॉग आहे ना चॉकलेटी कलरचं, हे गिफ्ट केलेलं आहे. आणि इतकी सुंदर अशी ही खेळणी आहेत. आणि मी तर प्रत्येक वेळी सांगू शकत नाही की कोण कधी दिले, कारण मला आठवणीत नाहीये. अं, हे बघा, माझ्या मिसेसच्या मावशीनं हे अं, हा अं, लहान बच्चू दिलेला आहे, पण या साईने त्याची काय हालत केली आहे बघा, पूर्ण तोडून टाकलेला आहे, हा पूर्ण तोडून टाकलेला आहे. हा जेसीबी, हा जेसीबी अशू कोणी दिला ग? हा जेसीबी, हा जेसीबी कोण दिला? हा म्हणजे आता आवाज येत नाही पुढे, तरी पण सांगतो मी. कामावरची एक लेडीज होती, भाभी होती, त्या भाभीने हा जेसीबी दिलेला आहे. बघा किती सुंदर जेसीबी आहे, मोठाच्या मोठा. इथं त्या इथं बघू शकाल, इथं माती ठेवण्यासाठी व लहान बाळांना खेळण्यासाठी पण इथं स्पेस दिलेला आहे. तर अशा प्रकारची ही सर्व खेळणी आहेत त्याच्याकडे. त्याचाच आज रिव्ह्यू बनवा म्हणून हा व्हिडिओ बनवला.
काय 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 बोल ना. बरं ठीक आहे, साई तुम्हाला बोलेल तुमच्याशी. साई बोल बघू ह्यांच्या सगळ्यांची. त्याला खाली यायचं आहे इथं. मित्रांनो आता हा खेळणी सगळी ठेवलेली विस्कटणार आहे, कारण खरा खेळण्याचा मालक इथं आलेला आहे. गेम खेळूया. बघा साईला काय आवडते बघा, ही गाडी आवडलेली आहे साईला. साईनं गाडी उचललेली आहे आणि आता ह्या सगळी जे लाईनीनं लावलेले आहेत का नाही, सगळं विस्कटणार आहे असं वाटतंय. पिलू तुला काय आवडली? ही गाडी आवडली का? ए इकडे बघ, ही गाडी आवडली तुला? हा हो म्हणते बघा. बघा आई इथं आलेली आहे आणि आई आल्यानंतर ही सर्व खेळणी बघणार आहे. साई कसा खेळतोय हे पण बघणार आहे. बघ साई कसा खेळायला आहे, तुला कसं वाटतंय खेळायला?
चांगलं वाटतंय मला, खेळतोय ते. गाडी खेळायला लागलाय, खेळणी मांडली आत.
होय ना? हा बर बर, तू तुला आवडणारी यातली गाडी सांग कुठली आहे, तुला कुठली आवडते गाडी?
हम्म. साई बघा काय इतकं खेळणी सगळी. हं? मला गाडी बाई
गाडी म्हणजे खेळणं.
घोडा आवडतोय, ते गाडी आवडते, घोडा
बघा आजीच आणि नातवाचं एकच चॉईस आहे. आजीला पण घोडाच आवडतोय. आणि बघा हे पोरग किती खेळायला लागलाय. साई खेळायला लागला, तुला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
आता हे साई सगळे हे जे वाट लावणार आहे. साई हो का, बोल की त्याच्यात.
गाडी बस गाडीवर. ए साई, गाडी नीट मार, नीट मार. अरे पडशील रे. इकडे इकडे ये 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 ये.
साई दुसरी दुसरी गाडी घे.
ती घोडा
हो का, साईने घेतलेली आहे थार. आणि थार आता ह्या गाडीवर हे करतोय, गाडीच्या आतमध्ये थार ठेवण्याचा प्रयत्न करतोय.
डिकीत गाडी ठेवतोय, गाडी डिकीत बसते काय?
बघा आता सगळं त्यानं ओळीनं लावलेले खेळण्यांची इथं पुरेपूर नासधूस केलेली आहे.
ए जाऊ का?
आता मिलिटरी गाडीची बारी आहे, मिलिटरी गाडी उचलत आहे. नाही, मेंढी उचललेली आहे.
मेंढी मेंढी बाळूमामाची मेंढी आहे.
ओके ओके, हा ठेव त्याच्यामध्ये, ठेव ठेव.
ठेव.
पिल्या दुसरी, दुसरं उचल, दुसरं उचल पिल्या. साई दुसरं उचल, उचल इथं. हा बघा एक छोटासा घोडा आहे, तो घोडा उचललेला आहे.
हे उचल घोडा. हा ते घोडा उचलला. हा
ह्यामध्ये जात पण नाहीये आणि त्यामध्ये सगळं घालण्याचा प्रयत्न करतोय ह्यो साई. साई अजून भरपूर आहेत खेळणी बरं का इकडं. अ साई इकडे इकडे या.
ही घोडा आणि घोडा. ए साई.
साईने जी फेवरेट गाडी घेतलेली आहे, घोडा त्याचा फेवरेट आहे पण गाडी घेतलेली आहे. साई सगळ्या खेळण्याची इथं त्यांनी वाट लावलेली आहे, ओळीने ठेवलेली. खेळू दे, लहान मुलगा आहे, आता सगळं खेळेल तो व्यवस्थित. साई इकडे बघ बघू. आता खरंच साई इथं थारच माझी फेवरेट गाडी आहे, त्याचं घेतलेलं आहे. आणि प्लीज घेऊ नको साई. मी पहिल्यांदा ही थार आहे का नाही उचलून ठेवतो. मित्रांनो माझी ही स्पेशल थार आहे आणि मला खूप आवडते, कारण इतकी सुंदर गाडी बनवलेली आहे. आता साई याचं तोडून टाकेल म्हणून मी आहे ना आता व्यवस्थित एका काचामध्ये ठेवणार आहे त्याला.
बाकीची खेळणी असू दे, पण थार मी इथं ठेवून टाकतो, म्हणजे ही कसं शोपीस म्हणून पण राहील इथं व्यवस्थित रिलॅक्स मध्ये. ओके, बघा सगळा पसारा कसा करून ठेवलेला आहे, मी ओळीनं लावलेली. आणि साई इथं पूर्ण आता खेळत आहे. साई उचल की दुसरी खेळणी. अहो की टेडी आहे बघ, टेडी उचल, टेडी उचल, य पिल्या टेडी उचल. ओके टेडी आहे की टेडी काय उचलत नाही तो. ओय टेडी उचल साई, हा टेडी उचल, इकडे ये साई. साई त्याच्याच खेळण्याच्या नादात आहे, बघा कसा खेळतोय, त्याला पडण्याची अजिबात भीती नाही आहे. आणि मी त्याला टेडी घे म्हणायला लागलोय तरी तो टेडी घेईना. लहान मुलांचा असंच असतो, निवांत खेळायचं. बघा कसा खेळतोय. ओ अरे धडकवलाच गाडीला. ए घे ना, किती पण आहे पिल्या, डॉगी घे, डॉगी. ओ इथं डॉगी आहे बघ, डॉगी घे, घे डॉगी, घे डॉगी. आ डॉगी नाही घेतला त्यानं, ते लहान बाळ घेतला त्याच्या आजीनं आणलेलं. ओके, आणि त्या गाडीत घालण्याचा प्रयत्न करतोय. हो का, या गाडीत घालण्याचा प्रयत्न करतोय. ओके साई, अरे बाळा इथं खेळणी सगळी पडलेली आहेत, हे घे इकडे की बाळा. साई त्याच्या त्याच्या खेळण्यात मग्न आहे, मग्न आहे. बघा इथं आहे, याच्यात किती बसवणार आहेस आता? त्याच्यात बसवण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याला माहितीच आहे की गाडी त्यात बसणार नाहीये. बघा सगळीकडे खेळणी झाली आहे, साई तिकडे खेळत आहे. मित्रांनो हा छोटासा ब्लॉग जो साईंच्या खेळण्याचा होता, तुम्हाला कसं वाटला तो नक्की सांगा. अं, कारण मी ब्लॉगिंग आधी करत नव्हतो, पण आता हे ब्लॉगिंग करायचं ठरवलेलं आहे, कारण मोबाईल मी नवीन घेतलेला आहे हा, आणि आता ब्लॉगिंग पण करतो. बघा इथं तुम्हाला दिसत असेल साईने किती पसारा केलेला आहे. ओके चला तर बाय बाय, आपण नंतर भेटू पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय बाय, राम राम, टाटा.